उल्हासनगर मतदारसंघातील भाजपचे उमेदवार कुमार आयलानी यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. त्यामुळे दुपारपासूनच भर तळपत्या उन्हात नागरिक सभास्थळी येऊन बसले होते. मात्र योगी आदित्यनाथ यांचा उल्हासनगर दौरा आयत्या वेळी रद्द झाला. योगी सभेला येणार नाहीत हे कळताच नागरिकांनी सभास्थळावरून काढता पाय घेतला. दुपारपासूनच योगी यांना पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांना सुरक्षिततेच्या कारणामुळे पिण्याचं पाणी सुद्धा देण्यात आलं नाही. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. आयत्यावेळी आदित्यनाथ यांचा दौरा रद्द झाल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.